Hello everyone, welcome to Double O Academy. पहा, बऱ्याच स्टुडंटचा प्रश्न आहे की मुंबई महानगरपालिकेची एक्झाम होऊन बरेच दिवस झालेले आहेत आणि आता त्याचा रिझल्ट कधी येणार आहे किंवा फायनल आन्सर की जी आहे ती रिलीज झालेली आहे, त्याबद्दल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि तसेच आता मग रिझल्ट कधीपर्यंत लागू शकतो या रिगार्डिंग पण इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये डिस्कस करायची आहे. ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये ए एन एम आणि जे एन एम याच्यासाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. तसेच नेट, सेट, टी ई टी, अंगणवाडी आणि lab technician, lab assistant, pharmacist या सर्वांसाठी न्यू बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. आणि या सर्व नवीन बॅचेसमध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत, ज्याच्या अकॉर्डिंगली तुम्ही डिसाईड करता की कशा पद्धतीचे क्वेश्चन जे आहेत ते अपकमिंग एक्झाममध्ये विचारले जाऊ शकतात, त्याचं डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे बॅचेसमध्ये. तुमचा जो काही सिलेबस असणार आहे त्या महानगरपालिकेने किंवा त्या डिपार्टमेंटने डिक्लेअर केलेला तो डिटेल कव्हर केला जाणार आहे आणि तुम्हाला नोट्स जे आहेत ई बुकच्या फॉर्मॅटमध्ये प्रोव्हाइड केले जाणार आहेत. टेस्ट सिरीज पण त्याच्याचमध्ये इन्क्लूड असणार आहेत. मग या रिगार्डिंग तुम्हाला जर बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, तर आता आपण डिटेलमध्ये बघणार आहोत की नवी मुंबई महानगरपालिका जी आहे त्याची फायनल आन्सर की जी आहे कधीपर्यंत डिक्लेअर होणार आहे किंवा डिक्लेअर झाली आहे का, आणि आता मग रिझल्ट जो आहे तो कधीपर्यंत तुम्ही एक्सपेक्टेड आहे रिझल्ट जो आहे तो डिक्लेअर होणं. ठीक आहे, तर बघा, सरळ सेवा भरती दोन हजार पंचवीस यांचं हे सूचनापत्र आहे. मग याच्यामध्ये नवी मुंबई महानगरपालिका जी आहे त्याच्यामध्ये तीस संवर्गातील सहाशे अडुसष्ट पदांसाठी ही एक्झाम जी आहे ती कंडक्ट करण्यात आलेली होती. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, बऱ्याच स्टुडंट्सने जे आहे एक्झाम दिलेली होती. मग याच्यामध्ये गट क आणि गट ड ची बरीच पदं होती, N M, J N M, M P W S I, pharmacist, lab technician या सर्वांसाठी ही एक्झाम जी आहे ती कंडक्ट झालेली होती. आणि एक्झाम सोळा जुलै, सतरा जुलै, अठरा आणि एकोणीस जुलैला एक्झाम कंडक्ट झालेली होती. ऑनलाईन पद्धतीने ही परीक्षा जी आहे विविध जिल्ह्यांच्या ठिकाणी कंडक्ट केलेली होती, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आणि काही कारणास्तव जो आहे उच्च न्यायालयाने याच्या प्रोसेसवरती किंवा रिझल्ट डिक्लेअर करण्याच्या प्रोसेसवरती स्टे आणलेला होता. आता फायनल आन्सर की रिलीज झालेली आहे, याचा अर्थ तो स्टे नाहीये, तर तुमची प्रोसेस जी आहे ती सुरू झालेली आहे. लक्षात घ्या, ऑनलाईन परीक्षेच्या अनुषंगाने नवी मुंबई महानगरपालिका सरळ सेवा भरती दोन हजार पंचवीस अंतर्गत परीक्षार्थींनी सेकंड ऑब्जेक्शन फॉर्म म्हणजे सेकंड आन्सर की रिलीज करायची होती त्यावेळेस जो सेकंड ऑब्जेक्शन फॉर्म होता तो सव्वीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबर या कालावधीमध्ये तुम्हाला फिलअप करायचा होता. आणि त्या अनुषंगाने नवी मुंबई महानगरपालिका सरळ सेवा भरती दोन हजार पंचवीस अंतर्गत एकतीस दहा दोन हजार पंचवीस म्हणजे एकतीस ऑक्टोबर कालपासून त्यांनी फायनल आन्सर की जी आहे ती त्यांच्या वेबसाईटवरती उपलब्ध करून दिलेली आहे. नवी मुंबई महानगरपालिकेची जी काही वेबसाईट आहे त्याच्यावरती तुमची फायनल आन्सर की जी आहे ती रिलीज झालेली आहे. तुम्ही आता फायनल आन्सर की चेक करू शकता. याच्यावरती ऑब्जेक्शन वगैरे तुम्हाला घेता येणार नाहीये, कारण ही जी आहे लास्ट फायनल आन्सर की असणार आहे. आता तुम्हाला प्रतीक्षा आहे तुमचा फायनल रिझल्ट कधीपर्यंत लागू शकतोय. तर लक्षात घ्या, जर फायनल आन्सर की एकतीस ऑक्टोबरला रिलीज झालेली आहे तर तुम्ही डेफिनेटली एक्सपेक्ट करू शकताय नोव्हेंबर सेकंड वीक पर्यंत किंवा थर्ड वीक मध्ये मॅक्झिमम तुमचा नोव्हेंबर थर्ड वीक पर्यंत रिझल्ट जो आहे तो येऊ शकणार आहे. तर लक्षात घ्या, ज्यांना ज्यांना तुमची फायनल आन्सर की चेक करायची आहे तर तुम्ही नवी मुंबई महानगरपालिकेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन ही आन्सर की जी आहे ती डाउनलोड करू शकताय किंवा चेक करू शकताय. त्याच्यासाठी जी काही वेबसाईटची लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केली जाणार आहे. तर पहा, या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की नवी मुंबई महानगरपालिकेची फायनल आन्सर की जी आहे ती आता रिलीज झालेली आहे आणि तुमची प्रतीक्षा बऱ्यापैकी कंप्लीट झालेली आहे. आता तुमचा रिझल्ट जो आहे तो पण लवकरात लवकर येण्याची शक्यता आहे किंवा येणारच आहे. ठीक आहे, सेकंड वीक किंवा थर्ड वीक नोव्हेंबरमध्येच तुमचा रिझल्ट जो आहे तो डिक्लेअर होईल. ठीक, आणि त्यानंतर बघा आता बाकीच्या ज्या काही महानगरपालिका आहेत, जसं की नाशिक महानगरपालिकेची एक्झाम जी आहे अपकमिंग आहे, त्याच्यामधल्या टेक्निकल पोस्टसाठी पण ऍडव्हर्टाइजमेंट रिलीज झालेली आहे. मग नॉन टेक्निकलमध्ये A N M, J N M, lab technician वगैरे ज्या काही पोस्ट आहेत त्यांच्यासाठी पण ऍडव्हर्टाइजमेंट येईल. अमरावती महानगरपालिकेची पण एक्झाम किंवा ऍडव्हर्टाइजमेंट पेंडिंग आहे. तर या रिगार्डिंग अकॅडमीमध्ये नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू होणार आहेत. त्या रिगार्डिंग त्यामध्ये तुमचे जे काही सिलेबस आहे कव्हर केला जाणार आहे आणि तुम्हाला ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत त्या प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. डेफिनेटली तुमचे एखाद्या सब्जेक्टमध्ये मार्क्स कमी येत असतील किंवा तुम्ही आता नवी मुंबईची असेल किंवा इतर महानगरपालिकेच्या एक्झाम देतच असाल तर तुमच्या लक्षात येते काही कारणास्तव तुमचं जे नाव आहे लिस्टमध्ये येत नाही, मग ते त्याच्या सगळ्यावरती तुम्हाला हे टीचर्स किंवा लेक्चर फॅकल्टी जे आहेत त्या मदत करणार आहेत. ते तुमच्या मिस्टेक्स जे आहेत ते इम्प्रूव्ह होतील आणि डेफिनेटली तुमचे सिलेक्शन होण्यासाठी होण्याचे चान्सेस जे आहेत ते वाढणार आहेत. ठीक आहे, मग या रिगार्डिंग तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल किंवा तुमचे काही डाऊट आहेत तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकताय. नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero. आणि पहा, या चॅनल मार्फत अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.